राहुलजी गांधी यांनी पुणे लोकसभा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांशी संवादाचा एक कार्यक्रम घेतला होता. निवडणुकीचं वातावरण चालू होतं, प्रचार शिगेला पोहोचला होता. राहुलजींच्या त्या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या जय जयकाराच्या घोषणा चालू केल्या. सुरक्षा रक्षक असतील, संयोजक असतील, स्वयंसेवक असतील, ही सगळी मंडळी त्या विद्यार्थ्यांना थांबवू लागली. त्यावेळेस राहुलजींनी सांगितलं की त्यांना घोषणा देण्याचा अधिकार आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, ते का घोषणा देत आहेत हे मला समजून घ्यायचंय. आणि राहुलजींनी त्या विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने संवाद साधला. हे उदाहरण सांगण्याचं कारण म्हणजे काल आमच्या औसा तालुक्यामध्ये उजनी नावाच्या गावामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला म्हणून आले. ज्यावेळेस लोकांशी बोलत होते, शेतकऱ्याशी संवाद साधत होते, त्यावेळेस भारत कोळी नावाचा एक शेतकरी बांधव उजनीमधला, त्यांनी हेक्टरी किती मदत देणार हे सांगा, कर्जमाफी कधी देणार हे सांगा, हे अतिशय शांत भाषेमध्ये, स्थिर शांत चित्तानं उभा राहून अतिशय अहिंसक पद्धतीनं या शेतकरी बांधवानं मुख्यमंत्र्यांना विचारलं. एका क्षणाचाही विलंब न करता मुख्यमंत्र्यांनी राजकारण करायचं नाही, राजकारण करू नको असं या शेतकरी बांधवाला सुनावलं. आता हेक्टरी मदत किती देणार ते सांगा, कर्जमाफी कधी देणार ते सांगा, असं जर एखादा शेतकरी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारत असेल, अतिवृष्टीची पाहणी करायला आल्यानंतर विचारत असेल, संयमानं, शांततेनं, अहिंसक मार्गाने विचारत असेल, तर यात कसलं राजकारण आलं? मंदिराच्या नावावर मतं मागणं, जाती धर्मामध्ये भांडण लावणं, भ्रष्ट माणसाला आपल्या पक्षात घेणं, या राजकारणापेक्षा हेक्टरी मदत किती देताय हे विचारणं हे किती चांगलं राजकारण आहे. शेतीच्या प्रश्नावर, पोटापाण्याच्या प्रश्नावर, नुकसान भरपाईच्या प्रश्नावर, शिक्षणाच्या प्रश्नावर जर कोण राजकारण करत असेल तर हो, ते केलं पाहिजे. राजकारण त्यासाठीच असतं. मोठ्या मोठ्या उद्योगपतींना कर्जमाफी देण्यासाठी नसतं राजकारण. आपल्या मित्रांना मुंबईमधले भूखंड घशात घालण्यासाठी, शक्तीपीठ महामार्गानं शेतकऱ्यांचे जीव घेण्यासाठी नसतं राजकारण. आम्ही राजकारण नक्की करू. भारत कोळी यासारख्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी राजकारण करू आम्ही. त्या भारत कोळी बिचाऱ्याची तेरणा नदीच्या काठावर जमीन आहे, 10 एकर सोयाबीन त्याचं वाहून गेलंय, पाण्यामध्ये आहे. त्याची बनीम, जनावरांसाठीचा चारा तो वाहून गेलाय, त्यानं तो सैरभैर झालाय. आणि तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून प्रश्न विचारल्यानंतर राजकारण करू नको असं म्हणत असाल तुम्ही देवेंद्रजी, हे चुकीचं आहे.